नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तेरा मार्च रोजी होळी आहे. त्या रात्री होळी रचून तिचं दहन केलं जातं. तत्पूर्वी तिची पूजा देखील केली जाते. अग्नीची ताकद लक्षात घेता आपल्याला दुष्ट प्रवृत्ती, विचार, सवयी या नष्ट व्हाव्यात म्हणून होळीला नारळ अर्पण करून मनातील विकारांची आहुती दिली जाते. ही पूजा वर्षातून एकदा सार्वजनिक स्वरूपामध्ये केली जाते आणि त्याचंच छोटं स्वरूप हे अग्निहोत्र दर महिन्याला घरामध्ये पूजन केलं जातं. होळीनिमित्त आपणही घरामध्ये अग्निहोत्र करायला पाहिजे असं शास्त्र सांगतं. त्याचबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या धर्मामध्ये अग्नीला मोठं स्थान आहे. ऋग्वेद काळामध्ये यज्ञकर्म हे अतिशय महत्त्वाचं कर्म मानलं जाई. त्या व्यतिरिक्त आजही आपल्याकडे विविध तऱ्हेच्या पूजा विधींमध्ये अग्निपूजा आणि होमाच्या स्वरूपामध्ये केली जाते. मुंज, विवाहातील होम यांसह अग्निहोत्रांपर्यंत प्रत्येक धार्मिक समारंभामध्ये अग्नीची पूजाही केली जाते. जिथे जिथे वेद अभ्यासाचे वर्ग चालतात तिथे धार्मिक अनुष्ठान असतं, मठ असतात. अशा ठिकाणी आजही वन्हीव्रत अग्रत्यानं केलं जातं. सर्वसामान्यांप्रमाणे लोकांना आजही हे व्रत आणि व्रताची संकल्पना माहीत नाही, परंतु अग्निपूजेचे अगणित फायदे लक्षात घ्यायला हवेत तर आपणही या व्रताचा आरंभ नक्कीच करू शकू. यज्ञ हा वातावरण शुद्धीसाठी असतो. विश्वशांतीसाठी शुद्ध वातावरणाची गरज असते आणि ती यज्ञानं साध्य होते. अस्वच्छ वातावरणामध्ये रोगाणूंची मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होते. मूलतः रोगट वातावरणामुळे, शुद्ध हवेच्या कमतरतेमुळे, खेळत्या वायूंचा संचार होत नसल्यामुळे आणि बाहेरून दूषित हवा आल्यानं किंवा दूषित वातावरणाशी तसेच वातावरण निर्माण करणाऱ्या रुग्णांशी संपर्क आल्यानं होत असतं. या रोगाणूंपासून संपर्कामुळे माणसांना विशेषतः म्हणजेच लहान मुलं, अशक्त किंवा नाजूक प्रकृतीची मुलं यांना लवकर बाधा होते. यज्ञामुळे जी वातावरण निर्मिती होते ती या गोष्टींशी संबंधित आहे. ज्यांचे मोठे यज्ञ होणं शक्य नाही आणि आताच्या काळामध्ये ते जवळजवळ अशक्य ठरत आहेत, त्यांनी नित्ययज्ञ घरातच करावा असं वेदांमध्ये सांगण्यात आलंय. अग्नीमध्ये सकाळ संध्याकाळ आहुती द्याव्यात असं अथर्ववेद सांगतो. यालाच नित्ययज्ञाला अग्निहोत्र असं म्हटलं जातं. ज्याला वैदिक धर्माचं मूळ म्हटलं जातं अशा चार वेदांपैकी ऋग्वेदातील हा सर्वात पहिला श्लोक.
एवढं वेदांमध्ये अग्नीला, अग्निपूजेला महत्त्व दिलं गेलं आहे. अग्निहोत्र म्हणजे काय, तर सोप्या भाषेमध्ये अग्नीमध्ये हवन, यालाच अग्नि हवन म्हणतात. अग्नी आणि सूर्यदेवाला दिलेली आहुती म्हणजेच अग्निहोत्र. अग्निहोत्र नेहमी सूर्योदयाच्या वेळी आणि सूर्यास्ताच्या वेळी केले जातं. अग्निहोत्र करताना अग्निकुंड, शेण्या, तूप, तांदूळ, तुपाची आहुती द्यायला पळी या वापरल्या जातात. घरातील मोजक्या दूषित वातावरणाला अग्निहोत्रानं दूर सारता येतं. स्वच्छ आणि शुद्ध वातावरणाचा परिणाम रोगाणूंचा नाश करण्यामध्ये होतोच, पण मनशांती प्राप्त करूनही देण्यात होतो. अग्निहोत्राचं जे मंगल परिणाम विशेषतः वातावरणामध्ये होतात, त्यामुळे जीवजंतूंची वाढ कमी झाल्याचं विज्ञानानं सांगितलेलं आहे. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं होळीच्या सायंकाळी घरामध्ये अग्निहोत्र का केलं जातं हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे होळी अगदी मनापासून साजरी करा. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर आवडली असेल तर आपल्या जवळचे मित्रमंडळी जे आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.